गडहिंग्लज इथं हत्ती कोले षण्मुगम फुटबॉल स्पर्धेला शनिवारपासून प्रारंभ. गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनतर्फे शालेय स्पर्धेचं चौदावं वर्ष. स्थानिक खेळाडूंना व्यासपीठ, विविध गुणांच्या आधारे विशेष पारितोषिकं.
गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनतर्फे रुद्राप्पा हत्ती, आप्पासाहेब कोले आणि षण्मुगम स्मृती चषक शालेय फुटबॉल स्पर्धेला शनिवारपासून गडहिंग्लज येथे सुरुवात होणार आहे. एम आर हायस्कूलच्या मैदानावर नाईन साईड पद्धतीने ही स्पर्धा तीन दिवस रंगणार असून चौदा व सोळा वर्षाखालील गटात स्थानिक तसेच निमंत्रित शालेय संघांमध्ये चुरशीची लढत पाहायला मिळणार आहे. ही स्पर्धा यंदा चौदाव्या वर्षात पदार्पण करत असून गडहिंग्लजच्या फुटबॉल परंपरेचे प्रतीक ठरत आहे. गडहिंग्लजमध्ये फुटबॉलचा वारसा रुजवण्यासाठी रुद्राप्पा हत्ती, आप्पासाहेब कोले व पुण्याचे पंच षण्मुगम यांनी दिलेले योगदान अजरामर आहे. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित होणारी ही स्पर्धा नव्या पिढीला त्यांच्या कार्याची ओळख करून देण्यासाठी उपयुक्त ठरते. ग्रामीण भागातील गिजवणे, गारगोटी यांसारख्या संघांनाही या स्पर्धेसाठी निमंत्रण देण्यात आले आहे. स्थानिक शालेय संघांना नव्या हंगामातील तयारीची चाचपणी करता यावी म्हणून ही स्पर्धा पावसाळ्यात घेतली जाते. बाद पद्धतीने होणाऱ्या या स्पर्धेच्या प्राथमिक फेरीचे सामने शनिवारी दुपारी, उपांत्य फेरी रविवारी तर अंतिम सामने सोमवारी सायंकाळी पाच वाजता खेळवले जातील. विजेत्या व उपविजेत्या संघांसह उत्कृष्ट गोलरक्षक, बचावपटू, मध्यरक्षक व आघाडीपटूंनाही बक्षिसे दिली जाणार आहेत. गडहिंग्लज युनायटेडचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र हत्तरकी आणि उपाध्यक्ष सुरेश कोळकी यांनी शालेय संघांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन केले आहे. या स्पर्धेचे समन्वयक म्हणून श्रवण जाधव, सश्रुत सासने व त्यांच्या सहकाऱ्यांकडून नियोजन केले जात आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.